100 दिवस महाराष्ट्र सरकारच्या दृष्टीने खूप छोटा काळ आहे. त्यामुळे दृश्य स्वरूपातले परिणाम किंवा क्वालिटी ऑफ लिव्हिंग, क्वालिटेटिव्ह परिणाम याचं मेजरमेंट जरी करायचं म्हटलं तर गुणात्मक मूल्यमापनासाठी ही खूप छोटी आणि तोकडी टाइम फ्रेम आहे. दोन पक्षांना हे सरकारने सुरू केलेला हा उपक्रम किती त्यांचा वाटतोय, तर मला वाटतं की हा आपल्या सरकारची प्रतिमा सुधारण्याचा उपक्रम असण्यापेक्षा आपल्यावरच अंकुश ठेवण्याचा उपक्रम आहे का, अशी भावना मला जास्त वाटते सर्वच मंत्र्यांमध्ये. दोन असे अपोनंट हे भाजपमुळे एकत्र आलेले, पण त्यांनाही कुठेतरी माहिती आहे की आपण एकमेकांची स्पेस कधीतरी ऑक्युपाय केली होती किंवा त्यातनंच आपलं एक अस्तित्व तयार झालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की हा संघर्ष त्या दोन पक्षांमध्ये नवीन नाही आहे. ते सत्तेमध्ये जुळवून जरी घेत असले तरी त्या संघर्षाची जाणीव त्यांच्यातनं गेलेली नसते. अर्थ आणि वित्त नियोजनाचा जो प्रश्न आहे ना, तो खरं तर हेव्या दाव्यांमध्ये अडकताच कामा नये, कारण महाराष्ट्र म्हणून आपण आता अत्यंत क्रुशल फेजला आहोत आर्थिक नियोजनाच्या बाबतीत. अशा वेळी तुला किती आणि मला किती असं भांडण्यापेक्षा माझ्या महाराष्ट्राला किती असं का नाही या नेत्यांना वाटत?
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या पॉलिटिक्स टुडेमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्राच्या या न भूतो न भविष्यती या मिळालेल्या सरकारच्या 100 दिवसांचे एक रिपोर्ट कार्ड 1 मेला जाहीर झालं आणि त्या रिपोर्ट कार्डवर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत sheetal pawar मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
या रिपोर्ट कार्डचा नेमका अर्थ तुम्ही काय बघाल की ह्याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
मला वाटतं की विधानसभेच्या 2024च्या निवडणुकानंतर बहुमताचं पण तीन पक्षांचं सरकार महाराष्ट्रात आता आलेलं आहे, अस्तित्वात आलेलं आहे. आणि जसं devendrafadnavis मुख्यमंत्री झाले तसं त्यांनी केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारही 100 दिवसांचा कार्यक्रम राबवेल असं जाहीर केलं. त्यामुळे प्रचंड उत्सुकता होती की 100 दिवस नेमकं काय आहे, असं काय करणार आहेत 100 दिवसात, की मग काय वेगळं होणार आहे का? कारण परिणाम आणि हे सगळं म्हटलं की दृश्य स्वरूपातल्या परिणामांची प्रचंड अपेक्षा असते, जनतेला असते, किंवा एवढं तुम्ही एखाद्या गोष्टीचं मार्केटिंग करताय तर सर्वसामान्य प्रत्येकाला ती असते. त्यामुळे नक्कीच 100 दिवसांबद्दल प्रचंड उत्सुकता होती. आणि आता मला वाटतं की त्याचं एक रिपोर्ट कार्ड ह्या सरकारने जाहीर केल्यानंतर किमान एक अकाउंटेबिलिटीच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलंय असं म्हणायला हरकत नाही, की आम्ही जे म्हणतोय किंवा आम्ही जे सांगत होतो त्यातलं आम्ही काहीतरी पूर्ण केलं किंवा जे केलंय ते आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे, ही त्याची पहिली स्टेप. आता त्याच्यासाठी पॅरामीटर काय वापरले, त्याचं मूल्यमापन कुठल्या गोष्टींवर केलं, तुम्ही नेमकं कशाचं मूल्यमापन करत आहात, या प्रत्येक गोष्टीवर वाद विवाद चर्चा नक्कीच होऊ शकतात. दृश्य परिणाम काय आहेत, मग ऑपरेशनली आपण फक्त मोजता येईल अशाच गोष्टींचं मूल्यमापन करतोय का, दर्जाचं काय, कारण शेवटी quality of life, quality of living याच्यावर काय इम्पॅक्ट होतोय, जीवनमान उंचावतंय का, आपला GDP वाढणार आहे का, असे भरपूर सारे प्रश्न सगळ्यांची उत्तरं मिळाली आहेत असं मी म्हणणार नाही, पण किमान प्रशासकीय सुधारणांबद्दल ह्या सरकारचा असलेला आग्रह आणि त्यानिमित्ताने मांडला गेलेला हा 100 दिवसांचा कार्यक्रम आणि त्याचं येणारं हे पहिलं रिपोर्ट कार्ड ही त्यातल्या त्यात एक जमेची बाजू ह्या 100 दिवसांच्या रिपोर्ट कार्डबद्दल म्हणता येईल. आणि मग बाकी सगळे प्रश्न डिबेटसाठी ओपन आहेत.
मुळात हे रिपोर्ट कार्ड आलंय, पण ह्या रिपोर्ट कार्डकडे बघताना त्यातले खूप चर्चा त्याच्याबद्दल होतीये की कशा पद्धतीनं मार्किंग केलं गेलंय आणि ह्याच 100 दिवसातले क्वालिटेटिव्ह किती कामं झालेत आणि क्वांटिटेटिव्ह किती कामं झालेत या संदर्भात पण चर्चा आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन प्रशासनावर पकड ठेवणं हे कितपत गरजेचं वाटतं या सगळ्यातून, ते अकाउंटेबिलिटी कशा पद्धतीनं वर्क होईल?
मला वाटतं devendrafadnavis यांचा 2014 पासून आत्तापर्यंतचा सत्तेतला म्हणजे मुख्यमंत्री होते ते, त्यानंतर उपमुख्यमंत्री होते आणि आता पुन्हा मुख्यमंत्री आहेत. तर त्यांनी कायम प्रशासनावर एक प्रभाव ठेवण्याचा आणि पकड ठेवण्याचा म्हणजे ती त्यांची कार्यपद्धती राहिली आहे. त्यामुळे आता पण हा 100 दिवसांचा सगळा जो काही कृती आराखडा आणि त्याचं आलेलं पहिलं गुणपत्रक आपण बघतोय तर त्याच्यामध्ये त्यांची छाप आपल्याला स्पष्टपणे दिसते. मला वाटतं की आत्ता जी प्रशासकीय रचना आहे, हे जे काही मूल्यमापन हे बऱ्यापैकी त्या प्रशासकीय रचनेचं मूल्यमापन करण्यात आलेलं आहे आणि प्रशासकीय रचनेमध्ये 100 दिवसांचा कृती आराखडा जो प्रत्येक विभागाला नेमून देण्यात आलेला होता त्याच्यातलं किती गोष्टी पूर्ण झाल्या आणि किती गोष्टी नाही झाल्या या बेसिसवर ते मूल्यमापन केलेलं आहे. पण शेवटी 100 दिवस महाराष्ट्र सरकारच्या दृष्टीने खूप छोटा काळ आहे. त्यामुळे दृश्य स्वरूपातले परिणाम किंवा क्वालिटी ऑफ लिव्हिंग, क्वालिटेटिव्ह परिणाम याचं मेजरमेंट जरी करायचं म्हटलं तर एखाद्या म्हणजे निर्णय घेतल्यापासून 100 दिवसात अंमलबजावणी होऊन मग मूल्यमापन, मला वाटतं की गुणात्मक मूल्यमापनासाठी ही खूप छोटी आणि तोकडी टाईम फ्रेम आहे. त्यामुळे आत्ता जे पण काही आपण मूल्यमापन बघतोय ते म्हणजे अगदी आपण आपल्या कॉर्पोरेट भाषेत म्हणतो ना की प्रोसेसेस तुम्ही किती इम्प्रूव्ह केल्या, ऑपरेशनल प्रोसेसेस, SOPs किती लाईनअप झाले, अशा सगळ्या क्वांटिटेटिव्ह काही पॅरामीटर्सवर आणि ऑपरेशनल पॅरामीटर्सवर झालेलं हे आत्ताचं मूल्यमापन आहे. याच्याकडे बघताना फार आमूलाग्र काहीतरी जगावेगळं झालंय असं बघण्यापेक्षा किमान प्रशासकीय सुधारणांच्या दिशेने एक सातत्याने पावलं टाकलं जातील एवढाच आशावाद आपण आत्ता या क्षणी व्यक्त करू शकतो.
सरकार म्हटलं की ट्रान्सपरन्सी नाही अशी एक त्यांच्यावर ठपका असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्याकडं एक प्रकारची प्रशासकीय बाजू तर आहेच, पण सर्वसामान्य माणसानं ह्या रिपोर्ट कार्डमधून काय बघावं की आपलं सरकार नेमकं काय करतंय, काय करतंय किंवा नाही, हे सर्वसामान्य लोकांनी कसं बघावं याकडं?
मला वाटतं की सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने म्हणजे थोडासा मला डिस्कनेक्ट वाटतोय आता, कारण लोकांच्या अपेक्षा ना प्रचंड वेगळ्या आहेत.
आणि प्रशासकीय सुधारणा किंवा आपण जे काही ऑपरेशनल इम्प्रूव्हमेंट, प्रोसेस इम्प्रूव्हमेंटबद्दल बोलतोय, त्याचा डायरेक्ट परिणाम हा काही लोकांच्या अपेक्षांवर होतोय असं आत्ता होत नाही. त्यामुळे सरकार जे काही ज्या गुणांच्या आधारे आत्ताचं रिपोर्ट कार्ड मांडतंय त्याचा आणि लोकांच्या अपेक्षांचा काही सरसकट ताळमेळ आत्ता या क्षणी दिसत नाही. त्यामुळे लोकांनी याच्याकडे कसं बघावं, तर मला वाटतं की प्रशासकीय सुधारणांचा शेवटी लाँग टर्म परिणाम होणार असतो. म्हणजे सरकार म्हणजे काय भ्रष्ट, तुम्ही म्हणाले तसे पारदर्शकता नाही, अकाउंटेबिलिटी नाही, संवाद नाही, हे अगदी गृहीतच होतं. किमान या निमित्ताने एक पारदर्शी संवाद साधणारं, तुमचं ऐकून घेणारं, तुमच्या अपेक्षांना न्याय देणारं प्रशासन आलं तर येत्या काळामध्ये सर्व प्रोसेसेस सुधारून मग आपल्याला जे अपेक्षित रिझल्ट आहे त्याची गती वाढेल, त्याचा दर्जा वाढेल, अशी अपेक्षा कदाचित सर्वसामान्य लोक आत्ता तरी एवढंच व्यक्त करू शकतात.
सुरुवात
पण ज्या पद्धतीची आपली लोकसंख्या आहे, ज्या पद्धतीची आपली ग्रोथ आहे राज्य म्हणून, ते ह्या सर्व पॅरामीटरवर थोडासा तो डिस्कनेक्ट ह्या रिपोर्ट कार्डमध्ये आणि लोकांच्या अपेक्षांमध्ये तुर्तास तरी जाणवतोय.
ह्याच्यात नॅरेटिव्ह म्हणून जे बघायला पाहिजे की रिपोर्ट कार्ड आलं, मग ती एक कॉम्पिटिशन प्रत्येक मंत्रालयाची एकमेकांबरोबर व्हायला लागली आणि त्यातून sanjay shirsat अगदी शकुनीपर्यंत चर्चा त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलले. यातून जे नॅरेटिव्ह व्हायला पाहिजे की डेव्हलपमेंट होती, आम्ही ट्रान्सपरन्सी आणतोय, हळूहळू हळू प्रोसेसेस नीट करतोय, त्याच्याऐवजी ही वेगळंच काहीतरी तीन जण एकत्र असल्यामुळं आलंय का, नेमकं काय होतंय?
मला वाटतं ना की नॅरेटिव्हची आणि ह्या सर्व प्रशासकीय सुधारणांची आणि रिपोर्ट कार्डची जबाबदारी फक्त CMOचीच आहे का काय, असं ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर वाटतं. मी जसं मगाशी म्हणाले की या सर्व प्रक्रियेवर devendrafadnavis आणि त्यांच्याच एकूण कारभाराची छाप दिसते. पण हे तीन पक्षांचं मिळून आलेलं सरकार आहे आणि तिन्ही पक्षांचे तीन स्वतंत्र प्रमुख आहेत, म्हणजे राष्ट्रवादीचे अजित पवार, शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि भाजपमधनं देवेंद्र फडणवीस. अशी रचना असताना निर्विवादपणे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचा वर्चस्व असेल, नव्हे तो आहेच, पण इतर दोन पक्षांना हे सरकारने सुरू केलेला हा उपक्रम किती त्यांचा वाटतोय, तर असे जेव्हा प्रतिक्रिया ऐकायला मिळतात तर मला वाटतं की हा आपल्या सरकारची प्रतिमा सुधारण्याचा उपक्रम असण्यापेक्षा आपल्यावरच अंकुश ठेवण्याचा उपक्रम आहे का, अशी भावना मला जास्त वाटते इतर पक्षांच्या नव्हे सर्वच मंत्र्यांमध्ये. त्यामुळे मला वाटतं की जेवढी जबाबदारी याची मुख्यमंत्र्यांनी किंवा त्यांच्या कार्यालयाने CMOने घेतली आहे तेवढीच इतर मंत्र्यांनी किंवा इतर कार्यालयांनी घेतली आहेत का? काही मंत्री, स्पेशली जे यंग मंत्री आहेत, तरुण मंत्री आहेत, त्यांच्यात म्हणजे अदिती तटकरेंचं नाव आपल्याला घेता येईल की किंवा आणि इतर तरुण सहकारी आहेत की ते किमान त्यांना असं वाटतं की this is a chance for me to prove myself. पण तसं इतरांना जर वाटत नसेल तर मला वाटतं की त्या डिस्कनेक्टचा परिणाम ह्या ज्या अशा प्रतिक्रिया येत आहेत त्याच्यात आपल्याला दिसतो. खरं तर सरकार म्हणून पण ह्या सुधारणांकडे खूप वेगळ्या नजरेने पाहायला पाहिजे. फक्त नॅरेटिव्ह सेटिंगचा हा प्रयोग नाही आहे. जेन्युइनली जर एक प्रशासकीय सुधारणांचा प्रयत्न होत असेल महाराष्ट्रासारख्या राज्यात तर सगळ्यांनी त्याच्यात कॉन्ट्रीब्यूट करायला पाहिजे. इनफॅक्ट विरोधी पक्षानेही याच्यामध्ये काय त्रुटी त्यांना दिसत आहेत, म्हणजे जसं आपण पॅरामीटर्सबद्दल बोललो तर का विरोधी पक्ष त्या गुणा म्हणजे कशाच्या आधारावर तुम्ही हे मूल्यमापन केलं आहे, लोकांच्या अपेक्षा काय आहेत आणि काय करता येऊ शकतं. मला वाटतं की अभ्यासपूर्ण चर्चा व्हायला पाहिजे, कारण शेवटी हे महाराष्ट्राच्या भल्यासाठी आहे.
ह्याच्यात मला एक गोष्ट आठवते ती म्हणजे पूर्णपणे जेव्हा ही सरकार आलं आणि तिघांनी मिळून एक प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हाची गोष्ट म्हणजे अजित पवार देवेंद्र फडणवीसांना म्हणत होते की एवढे जण सत्तेत आहेत 230, आता निधीचं काय? 2.5 वर्षापूर्वी निधींवरनंच त्या दोन्ही पक्ष राष्ट्रवादी congress आणि शिवसेना या दोघांच्यात वादविवाद होऊन त्यातून शिवसेना वेगळी झाली, मग परत राष्ट्रवादी काँग्रेसमधले अजित पवार सत्तेत आले. तर आता या निधी एवढ्या सगळ्यांना देताना सरकारची दमछाक होतीये का?
खरं तर मला वाटतं की अर्थ आणि वित्त नियोजनाचा जेव्हा प्रश्न, आजच अनिल शिदोरे सरांचा बहुतेक मटाला लेख आहे की महाराष्ट्राच्या तिजोरीवर पडणारा ताण आणि मग राज्य आणि केंद्र यांच्यातलं आर्थिक गणित यावर त्यांनी खूप चांगली मांडणी केली आहे. त्यामुळे मला वाटतं की अर्थ आणि वित्त नियोजनाचा विचार करायचा असेल तर सर्वात आधी आपण राज्य म्हणून विचार केला पाहिजे आणि राज्य म्हणून विचार केल्यानंतर मग तुम्ही म्हणतात तसं कुठल्या पक्षाला किती, कुठल्या नेत्याला किती आणि मग शेवटी आमदारांना किती याचा विचार झाला तर ते जास्त योग्य असेल. कारण ऑलरेडी ह्या फ्री बीज आणि कल्याणकारी योजना आणि त्यावर होणारा खर्च म्हणजे अगदी निवडणुकांपासून ते आताच्या अधिवेशनापर्यंत लाडकी बहीण योजना या निमित्ताने चर्चेत होती. त्यात ती बंद करायची की नाही करायची त्याच्यावर सरकारच्या क्रेडिबिलिटीवर मोठं प्रश्नचिन्ह येणार आहे. तर मला वाटतं की अर्थ आणि वित्त नियोजनाचा जो प्रश्न आहे ना तो खरं तर हेव्या दाव्यांमध्ये अडकताच कामा नये, कारण महाराष्ट्र म्हणून आपण आता अत्यंत क्रुशल फेजला आहोत आर्थिक नियोजनाच्या बाबतीत. अशा वेळी तुला किती आणि मला किती असं भांडण्यापेक्षा माझ्या महाराष्ट्राला किती असं का नाही या नेत्यांना वाटत?
या सगळ्याकडे बघताना बाकी राजकारणामध्ये एक प्रकारे चप्पा चप्पा भाजप म्हणून congress खाली करा अशा पद्धतीनं पण बोललं जात आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे खूप जास्त प्रमाणात अगदी नुकतेच सांगलीमध्ये 4 माजी आमदारांना प्रवेश दिले गेले. तर विरोधी पक्ष आता उरणार आहे का, पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, सगळ्यांना सत्तेत का यायचं आहे <laughs> याच निधीसाठी का?
मला वाटतं की जे सत्तेत जात आहे त्यांना विचारायला पाहिजे की तुम्ही सत्तेत का जाताय. पण मला वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणाने गेल्या 5 वर्षामध्ये जे वळण बघितलं आणि त्यातनं जो एक ट्रेंड सेट झाला की तुम्ही सत्तेत आला तर तुम्हाला लाभ मिळतो, तुम्हाला निवडणुका जिंकणं सोपं जातं, तुमच्या संस्था टिकवणं सोपं जातं, तर कुठेतरी हा ट्रेंड सेट झाल्यासारखं मला वाटतं की हे त्याचं द्योतक आहे की नको ना बाबा कशाला वाद, घ्या दादांशी जुळवून, घ्या त्यांच्याशी जुळवून, असा थोडासा ट्रेंड सेट होताना दिसतो. दुसरं मला वाटतं की याच्यामध्ये म्हणजे हे झालं कॉमन परसेप्शन ना, की ट्रेंड सेट झाला आहे आणि काय पैसेच असतात आणि सत्तेसाठीच आपण सगळं करतो. दुसरं मला वाटतं की याच्यात पक्षीय भूमिका पण लक्षात घ्यायला पाहिजे की आता सत्तेत असलेले तीन पक्ष आणि पक्षवाढीसाठी सुरू असलेल्या ते तिन्ही पक्षांचे प्रयत्न आणि या उलट विरोधामध्ये असलेले पक्ष आणि त्यांचे पक्ष टिकवण्यासाठी किंवा वाढीसाठीचे प्रयत्न, असा प्रश्न जर आपण विचारला तर आपल्याला याचं उत्तर स्पष्टपणे मिळतं. भाजप तर निर्विवाद पक्षवाढीसाठी म्हणजे संघटना म्हणून ते पूर्ण पॅरलल स्वतंत्र समांतर यंत्रणेवर काम करतायत, सरकार वगळता. त्यांचा आता 1.5 कोटी सदस्य संख्या पूर्ण झाली.
म्हणजे मागच्या महिन्यात तर एकाड एक दिवस एक प्रवेश अशा पद्धतीनं दिसत होतं.
प्रवेश 1.5 कोटी सदस्य संख्या त्यांनी पूर्ण केली, सक्रिय सदस्य संख्या पूर्ण केलेली आहे.
सदस्य
आता त्यांच्या मंडल नेमणुका पूर्ण झालेल्या आहेत, जिल्हाध्यक्षांच्या नेमणुका येऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे त्यांची जी केंद्रीय पक्षाची रचना आहे तिथपासून ते राज्याच्या रचनेपर्यंत जे रिवायवल त्यांचं सायकल असते ती आता ते पूर्ण करतायत. तसंच अजित पवारांनी पक्ष म्हणून काही गोष्टींवर प्रचंड लक्ष दिलंय, जसं दर आठवड्याला त्यांच्या मंत्र्यांनी जनता दरबार लावणं असेल, दर आठवड्याला पक्षाच्या आमदारांबरोबर मंत्र्यांबरोबर त्यांचा स्वतःचा संवाद असेल. त्यानंतर आता नुकतीच 1 मेला त्यांनी महाराष्ट्राची यशोगाथा असा मोठा कार्यक्रम केला. त्यापूर्वी ती कलश यात्रा राज्यभरातनं काढली की ज्यामध्ये त्यांनी केडर आपलं सक्रिय ठेवलं. तर किंवा त्यांचे ठिकठिकाणी मेळावे सुरू आहेत. तसंच आपण एकनाथ शिंदेकडे येऊयात, त्यांचे विभागनिहाय आभार मेळावे सुरू आहेत, त्यांचे विभागनिहाय पक्षप्रवेश सुरू आहेत, स्वतः एकनाथ शिंदे त्यासाठी प्रवास करतात, श्रीकांत शिंदे प्रवास करतात. तर सत्तेत आहेत म्हणून तुम्हाला संसाधनं आहेत, साधनं इतरांपेक्षा तुलनेने जास्त आहेत, पण त्याचबरोबर पक्ष म्हणून तुमचा एक कृती कार्यक्रम आहे, एक रचना आहे की सरकार आणि पक्ष अशा तिन्ही रचना आपल्याला सत्तेतल्या तिन्ही पक्षांच्या काही ना काही प्रमाणात सुरू दिसतात. या उलट congress वगळता आणि थोड्याफार प्रमाणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वगळता इतर विरोधी पक्षांचं काही फार संघटन म्हणून काम सुरू आहे असं आत्ताचं चित्रण आहे. त्यामुळे तुमच्याकडे एखाद्या माणसाने यावं किंवा तुमच्यावर त्याच्या राजकारणाची सगळी व्याख्या त्याने अवलंबून ठेवावी किंवा तुमच्या भरोशावर त्याने त्याचा राजकारणाचा काय पुढच्या 5-10 वर्षाचा प्लॅन करावा, त्यासाठी तुम्ही काहीतरी कार्यक्रम द्यायला पाहिजे, तुम्ही काहीतरी विश्वास द्यायला पाहिजे लोकांना, तुम्ही संवाद साधला पाहिजे. हे जर होणार नसेल तर म्हणजे माहीत नाही की कशा पद्धतीने ती स्पेस ग्रो होणार आहे. आणि आत्ता काय आहे ना की राजकारण आणि पैसा यांचं म्हणजे याच्याशिवाय हे होऊच शकत नाही, ही भावना जी काही किंवा वास्तव पण आहे ते बऱ्याच अंशी. त्यामुळे विरोधी पक्ष आपल्या सोबत असणाऱ्यांना संसाधनं आम्ही उपलब्ध करून देऊ किंवा हा हा आपला कृती आराखडा आहे हे सांगण्यात जर यशस्वी झाला तर असं नाही आहे की विरोधी पक्ष उरणारच नाही आणि एकमेवच सत्ताधारी पक्ष बलाढ्य होत राहील. शेवटी हे सत्तेतले तीन पक्ष किती दिवस सोबत असतील, कुठल्या टर्म्स कंडिशनवर सोबत असतील, भरपूर साऱ्या गोष्टी सतत बदलत असतात राजकारणात.
माझा मुद्दा तोच होता की हे सत्तेतले तीन पक्ष म्हणजे मुळात आजपर्यंत मी जेव्हापासून बघतोय तेव्हापासून तीन पक्ष एकत्र येण्याची परिस्थिती सुरू झाली, ते तुटलं 22मध्ये आणि आता परत गेले 2.5 वर्ष आणि आत्ता तीन पक्ष सत्तेत आहेत. हे तीन पक्ष सत्तेत असण्याची महाराष्ट्राला सवय आहे का आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला सवय आहे का? ही हळूहळू घडत जाईल का, का त्यात आणि प्लस मायनस होऊ शकतं?
मला वाटतं की काय मल्टिपल पार्टीज किंवा कोएलिशन सरकारची महाराष्ट्राला सवय होती आणि ती काय आज नाही, म्हणजे अगदी पुलोदच्या प्रयोगाबद्दल वारंवार बोललं जातं, पण तिथपासून आजपर्यंत म्हणजे पक्ष एकत्र असतात आणि त्यांची काय ॲडजस्ट होऊन ते निवडणुकाही लढतात किंवा ते सत्तेतही नंतर येतात, ते गव्हर्न करतात, त्याची सवय आहे महाराष्ट्राला.
पण त्यातले द्विपक्षीयची जास्त सवय होती असं म्हटलं जातं आणि त्यात आता तिसरा आला आणि तिसरा तितका स्ट्रॉंग आहे आणि हे कंटिन्यू आता साधारण 5 वर्षभर तिन्ही पक्षांचं सरकार आहे, तर तीन पक्षाची रिक्षा व्यवस्थित चालेल का?
मला वाटतं की लोक ना आत्ता काय आहे की 3-3.5 वर्षापेक्षा जास्त काळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. त्यामुळे लोकसभा आणि लोकसभेनंतर विधानसभा या दोन मोठ्या निवडणुका आपण सर्वसामान्य नागरिक म्हणून अनुभवल्या. त्यामुळे आत्ता लोकांना काय आहे की गव्हर्निंग स्ट्रक्चरमध्ये प्रचंड गॅप पडला. शेवटी आपण पंचायत राज व्यवस्था अवलंबलेली लोकं, आपल्याला आपल्या अडचणी सोडवण्यासाठी किंवा आपल्या प्रश्नांसाठी ग्रामपंचायतीपासून संसदेपर्यंतच्या एका रचनेची सवय झालेली आहे. पण 3 ते 5 वर्षाचा काळ फार मोठा काळ असतो. त्यामुळे आत्ता जी काही सजग नागरिकांची फळी आहे ती ह्या बदललेल्या रचनेकडे कसं बघतीये आणि मग त्याचा परिपाक म्हणून ह्या सत्तेच्या त्रिकुटाकडे कसं बघते याच्यावरनं तुम्ही म्हणताय त्याचं परसेप्शन ठरणार आहे. पण आत्ता मला असं वाटतं की वेगवेगळ्या म्हणजे स्थानिक पातळीवर तुम्ही गेला तर तुम्हाला रोष जाणवतो की काय माझे प्रश्नच सुटत नाही, ट्रॅफिकचा केऑस आहे, कचऱ्याचा केऑस आहे, बाकीचे पण असंख्य प्रश्नांबद्दल लोक बोलले जातात. पण तसंच आपण जसं जसं गव्हर्निंग स्ट्रक्चरच्या वरच्या लेअरबद्दल बोलायला जातो तसं लोकांचे मुद्दे बदलत जातात. त्यामुळे ते 2 पक्षांचं सरकार आहे का 3 पक्षांचं सरकार आहे याच्यापेक्षा मला वाटतं की वरच्या लेअरवर जेव्हा सरकारचं मूल्यमापन जनता म्हणून आपण करायला लागतो ना, तर त्याचे पॅरामीटर्स खूप वेगळे असतात. त्यामुळे ते किती लोक एकत्र नांदतायत त्याच्याने काही फार फरक पडतो असं मला वाटत नाही.
पण यात म्हणजे आपले शिंदे आणि पवार ह्यांच्यातले वादविवाद चालू आहेत अशी वारंवार चर्चा होतात. खरंच काय असं असतं का हे फक्त मीडिया परसेप्शन आहे?
नाही, मला वाटतं की आत्ता सत्तेतला सगळ्यात मोठा पक्ष आहे भाजप आणि त्यांच्याबरोबर गेलेले हे 2 प्रादेशिक पक्ष म्हणूयात. त्यामुळे आणि तसे हे 2 प्रादेशिक पक्ष एकमेकांचे पारंपरिक विरोधक आहेत. म्हणजे विरोधक कसे असतो आपण की माझी जागा तुम्ही ऑक्युपाय करता, तुमची जागा मी ऑक्युपाय करतो. आणि आता हे 2 असे अपोनंट हे भाजपमुळे एकत्र आलेले आहेत. पण त्यांनाही कुठेतरी माहिती आहे की आपण एकमेकांची स्पेस कधीतरी ऑक्युपाय केली होती किंवा त्यातनंच आपलं एक अस्तित्व तयार झालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की हा संघर्ष त्या दोन पक्षांमध्ये नवीन नाही आहे.
ते सत्तेमध्ये जुळवून जरी घेत असले तरी त्या संघर्षाची जाणीव त्यांच्यातनं गेलेली नसते. आणि मगाशी तुमच्याही बोलण्यात जो उल्लेख आला की देवेंद्र फडणवीसच काय म्हणतात की सेना हा आमचं काय भावनिक नातं आहे, आमचं त्यांच्याशी नैसर्गिक नातं आहे आणि अजित पवारांशी जुळवून घेणं ही आमची एक राजकीय तडजोड आहे. तर त्यामुळे भावनिक नातं आणि राजकीय तडजोड याच्यात कोणाचं पारडं कुठे जड होतं हे त्या त्या वेळची गणितं, राजकीय गणितं ठरवत असतात. त्यामुळे प्रत्येकाला आपली स्पेस, आपली ताकद टिकवून ठेवावीशी वाटते आणि त्यासाठी ते दोन्ही पक्ष आता स्ट्रगल करतायत.
म्हणजे भांड्याला भांडं लागतच राहणार आहे. कंटिन्यू.
अगदी मला वाटतं की ते आपण गृहीत धरून त्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे आणि त्यांना अकाउंटेबल धरलं पाहिजे. आमचं काम करा, बाकी तुम्हाला काय भांडायचं ते भांडा.
मॅडम, खूप खूप धन्यवाद वेळात वेळ काढून आम्हाला महाराष्ट्राच्या या 100 दिवसाच्या रिपोर्ट कार्डबद्दल आणि यांच्या भांड्याला भांड्या लागण्यापर्यंत या सगळ्याबद्दल विस्तृत तुम्ही मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. द पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.